हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी तीक चॅनेलवर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी दीग चॅनेलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार तर चला वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द ऍनल्ट ऍनल्टचा मराठी तर रद्द करणे रद्दबातल करणे किंवा एखादी गोष्ट कायदेशीररित्या नाही असे जाहीर करणे होत आहे एनल्ड ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया पहिले वाक्य आहे देर मॅरेज वॉज एनल्ड आफ्टर जस्ट थ्री मंथ्स दुसरं वाक्य आहे मेनी लॉज मेड बाय द फॉर्मर गव्हर्नमेंट हॅव बीन एनल्ड तिसरं वाक्य आहे वेन द ग्रेस पिरियड एक्सपायर्स द कॉन्ट्रॅक्ट इज एनल्ड चौथा वाक्य आहे हि सेकंड मॅरेज वॉज एनल्ड Because he never divorced his first wife. Friends, video la like, share, and comment karaella visrutha ka. Andi channel la subscribe kara. Thank you.